अय मालक, अय माई बुट टाकले पिशीत सांग की बघ किती रे.
नाही ना, मी नाही टाकले.
तर मामा म्हणले तर वांगे घ्या इथं, वांगे आहे तर ती वांगे बघून येते. दीदीला चल म्हणाले, ये ना गेली दीदी.
जाय तूच तिथं गाडीवर बसायला लागते माणूस.
हो हो म्हणाले ना,
काय हो सगळं सांगावंच लागत आहे.
जाऊ का मग मी?
जा, तुला कोणी अडवत नाही.
<laughs> वांग्याची भाजी खायला लय खातान पुन्हा गुटू गुटू, वांग्याची भाजी लय खातान गुटू गुटू पुन्हा. बघा तर मामा म्हणले तर वांगे न्या जा, आणि त्यांना काही नगच वाटायला लागले तर मग त्यांनी म्हणून नाही का जाय बरं जाय काही. आधीच पाल्यात बुट हरपले होते, मग दोनशे तीनशे रुपयाला धाड आली असती. पुन्हा म्हणलं चला हुडकिले आणि आणले, हुडकलेत पण बुट आता. वांग्याचे झाडं बिले लांब आहे. तिथं एक मावशी आहे ता बागादाराचीच बायको आहे, घेऊ देते का नाही काय माहिती, ती बी लय बडबड करते. या दिसायली बा पुढं काय म्हणते काय माहिती. कसं जावा बाया, वांग्याचे झाड तरी दिसायलेत भारी, हिरवे हिरवे गार. जाणार आहे बरं तरी बी मी बघणारच आहे की बाया आहे तिकडं लांब, तो खायला भेटत आहे. बघा तर मला काल मावशी वांगे नाही जा आहेत का वांगे पण दिसायलेत ना. मी तुला मोठं ढोलकं घेऊन आले बाया. माय बारकुले आहेत गे, नाही घेणार मी बारकुले. बारकुले बाळतोडा करू नये वांग्याचा, चांगले वांगे असले तर घ्यायचे. इथे काय वांगे दिसायला लागले पण त्याला कसं घ्यावं, एकच वांग्याला हे कशा बघून बघून घ्यायचं. बाबा हे तर वांग कसलं किडकं आहे, किडके वांगे काय करावा, किडके वांग्याचं काय करावा. बागादारांनी बघितलं तारडं तिकडं, हे कोण आहे का म्हणे तिकडं काही दिसत नाही. आता बाय किडकेच आहे सगळे. एक सापडलं बाय, एक सापडलं, एक सापडलं, सापडलं गडे एक वांग. अरे अरे इकडं आल्या सर एक तरी वांग दी. काय वांग आहे, एक तरी वांग बघा. हे वांग काय उपयोगाचं आहे, आहे का अजून एखादं? ह्यालाच म्हणतात बघा वांग सापडा गेलं का नाही की सापडतच नाही. ह्यालाच एक म्हणतात काय, ह्या वांग्यावर एक हे आलं ध्यानामध्ये माझ्या. आण काय ते आण आहे गड्या, सांगतो मी. हा वांग्याच्या झाडावर हाय ते आण, झाड झुपक्याचं फुल टपक्याचं, पुढचं तर येतच असेल तुम्हाला. वाकून बघ माझ्या दोस्ताचं म्हणा, ह्या वाकून बघितल्याशिवाय वांग दिसतच नाही, काय करावा. कोणाला सांगू नको बरं का, सांगू नका बरं का माझ्या घेतलेली आण. बघू द्या आधी एकदा असं वाकून वांग्याला. दिसायले दिसायले दोन वांगे दिसायले, थांबा धावते तुम्हाला. हे बघा हे आपण किडकेच आहे तर किडकेच आहे ते. हा काही हे म्हणती बागादारी मावशी इकडून काय करते काय माहिती, वांगे घेऊ देते का जाय ती काय माहिती. झाली का आपली भाजी पुरती ही एवढी बघायला लागली बागादारी मावशी, बघायली बघायली. बघू दे आता लोकांचं थोडंच घ्यायला. त्यांच्यात मालक म्हणजे सकाळ सकाळ आले आणि म्हणले मावशी वांगे आहेत घेऊन जा. लय भारी वांगे आपल्या इकडे असले नाहीत ना वांगे, तेल सांडल्यावर वांगे येत नाही, नुसतं असं बघितलं की मन फिरते गरगराच. आणि हे वांगे कसले पांढरे, पण चवले भारी बरं का, आपल्या इकडल्या वांग्यासारखीच चव आहे. पण किडकीच नाही. हे बी वांगं किडकं आहे, हे बी वांगं किडकं आहे, हे बी वांगं किडकं. बागादारण मावशीनं जाताना मला हाणलं म्हणजे ना बदबदा गट्टूड. बागादारण मावशीनं मला जाऊ दिलं म्हणजे बरं आहे. बघायला माझ्याकडे तिथून जायचं तिच्या अंगावर म्हणायचं हे एवढं मोठं गटुडं घेतलं मी वांग्याचं आणि ह्याचं काय म्हणते बिचारी काय माहिती. चला आता बघा मराठी बोलती एक एक शब्द, एखादा आरातुरा बी येतोय आणि एखादा म्हणजे आवाज बी येतोय. तुम्ही म्हणता ना आज ताईचा आवाज का म्हणून असा बारीक झाला आहे, पण खरं सांगायचं म्हणलं नाही लय बेजारी बघा ऊसामध्ये लय बेजारी अतिच. इतक्या मोठ्या मिरचीचं झाड आहे ते, पण मी उलसाकच मिरच्या घेतलेला. काय करायचं आपल्याला, जेवढं पोटाला लागतं तेवढंच खायचं. उद्याची उद्या बघतेच आहे, उद्याचं काय होईल तर. बागादारण बघायला इकडंच काय करावं मग, काय करते बिचारी काय नाही तिलाच माहिती. मग का आपल्याला काय उपयोगाचं आहे.
काय?
त्यात चारच वांगे निघले तर चार बी नाही, तीनच निघले तर लय किडके आहेत.
बघ.
नका शिवाय देते ना बागादारण मावशी तुम्हाला बी.
नाही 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 ते बी आम्ही- आ- हे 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 शेताचा मालक त्यांनी.
त्या शेताचा मालक आहे पण त्यांनी दुसऱ्यांनी केलेलं आहे की ते. हा
नाही, ते ऊस त्यांच्याच ना केलंय.
वग पण पुन्हा त्या म्हणते ना तुला कोणी तोडायची गरज आहे, मला लय भ्या वाटतंय.
तसं काय हे कोथांबरी कोथांबरी
तुमच्या परस्पर तुम्ही बघितलंय ना, आम्ही तुमचा फळ होऊस आला का आम्ही तुमच्याकडे.
कोथांबरी जरा आहे हे घे आहे हे जरा आणि वाड पडले काय?
कोथिंबीर आहे काय? वाडा आहे की पुढच्या कडीला आहे वाडा आहे जरा जरा निघत एक भारा निघत एक भारा निघत.
काय एका भरा
वाडा तुला असतं तर दुसरे माणसं येऊन गोळा करून घेऊन गेले असते.
पण देऊ नको
उद्या वाडच नाही, उद्या खालच्या फळा जाणार बिगर वाड्याच्या.
हे एकाच बेंडावर निघताय.
होय एक खेप निघते की दोन इकडले ती गाडी निघते, इकडले ती गाडी
नाही, एकाच बेंड निघताय तिथं राहून तिथं का कसं जायचंय?
होय निघत निघत एक बरं बरं घेऊ काय मग?
परवा दिवशी येणार ना मला,
ऐका की होय परवा दिवशी येणार, उद्या नाही.
उद्या नाही
ऐका की ते घेऊ काय मग, कुणी बोलणार तर नाही ना?
घ्यायची. नाही नाही, मी सांगतो घे.
हा बरं बरं, नाही तर मला येत नाही कन्नड आणि बाया मावशी आल्या की मग मलाच भांडत बसते ना.
हे बघा, सांगता या इकडे.
कुठे?
उद्याला परवा दिवशी या, मला वाडा द्या.
हो बरं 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 हो हो लास्टला दोन खेपात दोन बिंड घेऊन जा.
लाट आहे काय? आमच्या मालक तिथंच असतो.
बरं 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 एकदा सोडावं लागते. काय करायचं आज आता बाजारच झाला बरं माझा इथं झाला का नाही बाजारच? कसे शेतकरी जुड्या बांधून आणते. बस झालं, काय करायचं एवढं. हो तिथं आहेत ना वांग्याचे झाड मस्त. कशी कोथिंबीर लावली, कसली आली ए बाबा कोथिंबीर. इकडे मिरच्या तर वेगळ्याच आहेत, तळून खायच्या मिरच्या द्या. पण तळून खायच्या मिरच्या घेत नाही, त्याच घेतल्या त्याच मोठ्या झाल्या. कुठं दिसायला घेऊन तोडून नेले. आका वंद वाणी वांगी नाही ला नाही. आ तिकडं बघू का? मला लय फिरायचा कटाळा येतोय वाका, मला बी लय फिरायचा कटाळा येतोय. काय करावं आता? गाडी बी आली तिकडून. हा बरं बरं चला जाते, आमचीच गाडी आली. मला येऊ द्या बाई. पळा आता माग मालकाच्या. मला या लयच लवकर काढल्या तुम्ही दोन गाड्या. मला वाटलं तिथं वांग्याचे झाड आहे, तिथं असते ना वांगे, पण काय काय काहीच नाही की मालक
गेले असते पुन्हा गेले असते.
कालच नेले काय की.
त्याला वाटली का ते एक तुझी एकटी आहे, तुझी एकटी आहे.
हा
अरे नको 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 घेऊ, चल ती बाहेर चल.
हा काय घेतलं मी अव?
खायची जिन्नस आहे ना, कवळ आहे रे.
वांगा हे बांधा गटुड.
म्हणलीच की घेतले नाहीत वांगे.
अहो तिकडं खालच्या झाडाला दोन तीन वांगे सापडले, मग तिथं नाही सापडले.
मग बस त्यांना अर्ध
तुम्हाला अर्ध. चला सांग.
आईला बाजारात भागला की तो.
हं चार वांगे, चार मिरच्या, कोथिंबीर.
कोथिंबीर महत्वाची.
कमून कमून
हा चिकन आहे ना, चिकन काय हो आता लिंबू लिंबू असेल ना,
हो तरच म्हणतात. हां काय माहित
काय माहित ना.
नाही.
बाजारला कशाला जातीस धर
आलं बाजार, चला हातात घेऊन.
आहे का नाही?
हम्म किती लांब गाडी गेली आहे.
चल चल पटापटा गाडी गेली लावून तिथं चल.
हम्म मग तुमच्याबरोबर चल नाही का? हां
हो मी लय चलो तू गळून गेलो ऊस भरू भरू आता. हम्म बरं आहे आपलं बागादार मिरच्या वांगेन कांदेन सगळंच ऊस बी तोडा त्यांचा.
हम्म मावशी म्हणते काय भाडं ठुलंय का आम्हाला?
भाडं आम्हालाच नाही म्हणा, तुम्हाला का वाटावं आता पटापटत आला आम्हालाच लागते म्हणा.
मी म्हणलं होतं एक भारा.
आम्ही काय तुमच्या रानात यावं का पुन्हा? मग
मी म्हणलं हा एक भारा म्हणलं जा
एखादा भाडा न्यायला काय वाटत नाही.
पलीकडे एक भारा निघून की पुढच्या कडीला.
हो, निघते.
वडाने गाड्या आणल्या.
हान हान पट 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 चढ आला हान.
तुम्ही किती वरडत तरी पहिलं वडीत माहिती का?
माग नाही सरकत पण एखादं उटी लागल्यावर काय करा?
हम्म. आलात का गाडीजवळ? लय धापा भरल्या ना मला.
काय माझ्या बरोबर चलते तू? माझ्या बरोबर चालला तो ने पन्नास किलोच होती ती. दापा देऊ
तरी पळत आहे ना मागे मागे, पुढं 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 आपल्या गाडीवर. ही लेकराची गाडी, आपली गाडी नाही.
ती बी आपलीच आहे, ती बी आपली.
नाही, ती पोराची गाडी, ही आपली गाडी. पुढे झाला मोठा.
हे धर रे.
कोथिंबीर दिली बागादार मावशीनं.
हं, चलायचं.
काय म्हणला माहिती का? हा म्हणला मटण फिटन आणून खाव. काय म्हणला?
मटण आणून खा म्हणल्या.
हं, तुमच्या पैशाने मटण आणून खा, आपण कोथिंबीर आमची न्या.
हं, घेते काय मटण खायला? हा, कोथमीर द्या ते द्या आणि पुन्हा मटणाला पैसे बी द्या का?
म्हणलं पैसे बी देत ना त्या जरा.
हाय रे उलटा न्याय.
हा चला चला, बसा बसा बसा. चल रे,
बरं.
मला येऊ द्यावे माय.
बिना बांधतच आणले इथं.
नाही बाई, पिशवीत पिशवीत टाक ना तिथं थोडं. त्या बघ, पिशवीत टाक ना, चांगलं होतंय.
सोपं आहे काय मग?
पिशवी टाकला तिथे.
पिशवीत टाक, पिशवीत टाक, म्हणजे हे होतंय. धरावं.
कोथमीर इथं मटण पुन्हा तिथं घरी पडली म्हणजे इथंच राहील कोथमीर वाट.
वांगी आणले साई, वांगी.
हा वांगे लयच किडके धरा इथं, लयच
मागे आणली. चला चला
लयच म्हणजे अशीच किडके. त्याला पण गेले ते.
जरा वर सरका म्हणे.
हा तुमच्याकडे सारखं लागतं. उला झाली काय? जाय बसा गाडीवर, पण बैलाला दबा फिबा होईल.
राहू दे त्या ह्याची कुठे.
ते तोर चलत येणार आहेस तू? हा बसा गाडीवर, बसा बुडक्यावर. हिरवा निसर्ग हा भोवतीने, मन धुंद व्हावे, मन धुंद व्हावे. हिरवा निसर्ग हा भोवतीने, नारळाचे झाड चौकुने.
हरजी हा हरजी राम.